नकोडा गावातील सरकारी जागेवर अतिक्रमण केल्याप्रकरणी शासनाने चौऱ्याऐंशी घरमालकांना अतिक्रमण हटविण्यासाठी नोटीस बजावल्याने गावकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयात बैठक आयोजित करण्यात येणार आहे. या संदर्भात गुरुवारी घुग्घुस तहसील कार्यालयात नायब तहसीलदार सचिन खंडाळे यांच्या उपस्थितीत विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत घरमालकांनी आपापल्या समस्या व कैफियत सांगितली. त्यामुळे याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून तोडगा काढण्यासाठी लवकरच तहसील कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगितले. ग्रामपंचायतीच्या वतीने गावकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रशासनाशी समन्वय साधला जाईल. पीडित नागरिकांचे हित जोपासण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जातील, असे आश्वासन ग्रामपंचायतीकडून अतिक्रमणधार धारकांना दिले आहे.